जय भीम, जय शिवराय. संघर्ष न्यूज चॅनलमध्ये आपल्या सहर्ष स्वागत आहे. सक्सेस एक्झिक्यूटिव्ह हॉटेलच्या शुभारंभास केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांची उपस्थिती. दिघा येथे बाबूराव कांबळे यांचे सक्सेस एक्झिक्यूटिव्ह हॉटेलच्या शुभारंभास केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मुंबई प्रदेश उपाध्यक्ष सिद्धराम ओहळ, युवा जिल्हाध्यक्ष यशपाल ओहळ, दिघा विभाग अध्यक्ष सागरभाऊ सोनकांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. धन्यवाद.
एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल म्हणजे बाबू कांबळे यांनी उचललेलं आहे. हॉटेलच्या क्षेत्रामध्ये येणं हे आपल्यासाठी अत्यंत अवघड काम आहे, परंतु बाबू कांबळे यांनी जवळजवळ 8 हॉटेल आणि हे 9वं हॉटेल जे आहे, 9वं हॉटेल त्यांनी या ठिकाणी उभं केलेलं आहे. नव्या मुंबईमध्ये MIDC मोठ्या प्रमाणामध्ये होते आहे आणि लोकांची सेवा करण्यासाठी, आपला उद्योगधंदा चालवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की आम्ही कोणासमोर झुकायचं नाही, आम्ही जयभीमला मुकायचं नाही आणि कोणासमोर झुकायचं नाही, ही आपली भूमिका आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामधल्या अक्कलकोट तालुक्यातून ते या ठिकाणी आले आणि त्यांनी अत्यंत चांगली प्रगती केलेली आहे. कौतुक वाटावं अशा पद्धतीची त्यांची प्रगती आहे आणि प्रत्येक हॉटेलच्या उद्घाटनाला ते मला बोलवतात.
हॉटेल सक्सेसचं आता थोड्याच वेळात उद्घाटन झालेलं आहे. ते हॉटेल सक्सेसचे ओनर स्वतः आपल्यासोबत जोडलेले आहेत. आता थोड्या वेळापूर्वीच केंद्रीय सामाजिक राज्यन्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब आले होते. साहेब, तुमचं 8 हॉटेल आहेत, नव्या हॉटेलाचं आपण लोकार्पण केलेलं आहे, काय सांगणार आहात?
काय नाही, मी आता साहेब हे आले, आता या हॉटेलचं ओपनिंग करून गेलेत आणि साहेब नेहमी आमच्या मागे आहेत आणि ते आम्हाला शुभेच्छा देऊन गेले की याच्या पुढे 3 स्टार 5 स्टार हॉटेल ओपनिंग करून, म्हणजे हॉटेल बनवून पुढे समाजामध्ये समाजकार्य करण्यासाठी, लोकांच्या सेवा करण्यासाठी हॉटेल उभारणे हे योग्य काम असल्यामुळे ते शुभेच्छा दिले आणि त्याप्रमाणे आपण पुढेही तसंच जाऊया. साहेबांचा आशीर्वाद असेल तर आहे आणि असणारच.
आपल्यासोबत नवी मुंबई RPI युवक अध्यक्ष ओहोळ साहेब पण आहेत. दिघा अध्यक्ष सागरभाऊ सोनकांबळे पण आहेत. साहेब, आज आपल्यातील कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा नव्या हॉटेलचं उद्घाटन केलेलं आहे, काय शुभेच्छा देणार आहेत त्यांना?
अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आमच्या दिघा विभागामध्ये अनेक हॉटेल या ठिकाणी विविध जाती धर्मातले लोक उभा करत आहे, परंतु हे जे हॉटेल आहे हॉटेल सक्सेस, हे आपल्या समाजातील आदरणीय बाबू कांबळे साहेब यांनी या ठिकाणी हॉटेल उभारलेलं आहे आणि यांचं हे जवळजवळ 9वं हॉटेल आहे. म्हणजे आपल्यासारख्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला अतिशय अभिमानाची गोष्ट या ठिकाणी वाटत आहे. आणि या हॉटेलचं उद्घाटन करण्यासाठी आदरणीय आमचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी उपस्थित होते आणि अतिशय आनंद उत्साहामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा झाला. असेच आपल्या समाजातील जे सामान्य नागरिक असतील, भीमसैनिक असतील, बहुजन बांधव असतील, यांनी याच पद्धतीने वेगवेगळ्या उद्योग जगतामध्ये उतरलं पाहिजे. असेच आमचे मित्र प्रशांत खंडेराव हेही अतिशय जोमाने बिल्डर लाईन मध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि तेही याच प्रगतीपथावर अशाच पद्धतीने काम करत आहेत आणि असेच उद्योजक घडले पाहिजेत हीच सदिच्छा.